श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज खूप साऱ्या कमेंट वाचल्या, तर त्या कमेंटमधून मला एकच समजलं की प्रत्येकाची इच्छा आहे की प्रत्येकाला समाजामध्ये मान सन्मान मिळावा, प्रत्येकाला कामधंद्यात मान सन्मान मिळावा. ताई, आम्हाला घरामध्ये इज्जतच दिली जात नाही, आम्ही गृहिणी आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीला आम्हाला जबाबदार धरलं जातं. कोणतीही वाईट गोष्ट जर घडली तर ती तुझ्यामुळेच घडली, तूच याला कारणीभूत आहे असं म्हटलं जातं. भलेही त्या गोष्टीमध्ये, त्या व्यवहारामध्ये त्या स्त्रीचा काही काडीचाही संबंध नसो, परंतु प्रत्येक वेळी तिलाच टार्गेट केलं जातं, तिलाच बोललं जातं. अशा भरपूर कमेंट्स आहे. ताई, मुलं आम्हाला उलट बोलतात, मुलं व्यसनाच्या अधीन चाललेले आहे, मुलं आमचं ऐकतच नाही, माझा नवरा माझ्याबरोबर बोलतच नाही, माझी बायको माझ्याबरोबर बोलत नाही, त्याचप्रमाणे माझ्या प्रियसीचं आणि माझं पटत नाही, माझी प्रियसी मला सोडून गेलेली आहे, माझा प्रियकर मला सोडून गेलेला आहे, माझा प्रियकर माझ्याबरोबर बोलत नाही, माझी सासू माझ्याबरोबर बोलत नाही, माझी बहीण माझ्याबरोबर बोलत नाही. ताई, यासाठी काहीतरी उपाय सांग. आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद कलह चालू झालेला आहे, यासाठी उपाय सांग. यासाठी अट्रॅक्शनचाच उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. कोणताही व्यक्ती असो, त्याला मोहित करण्यासाठी, त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी आज जो उपाय सांगणार आहे तो खूप आणि खूप गरजेचा आणि अनुभवसिद्ध असा आहे. या उपायामुळे बऱ्याच लोकांना खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत. हा उपाय ज्यावेळेस तुम्ही करणार, ही एक वस्तू ज्यावेळेस तुम्ही तोंडात धरणार आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाणार, त्यावेळेस निश्चितच तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार, तुमच्याकडे मोहित होणार. तुम्ही जे म्हणाल ते तो व्यक्ती करायला तयार होणार. अगदी तो व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचणार. इतका सुंदर हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ निश्चितच तुमच्यापर्यंत येतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर हा जो उपाय आहे, हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी जरी केलात तरीही चालेल, काही हरकत नाही. पण बहुतेक वेळा असं होतं की आपलं सर्व काही छान चालू असतं, मध्येच आपलं काहीतरी बिनसतं, कुठंतरी काही होतं हे समजत नाही. आपण म्हणतो, अरे कालपर्यंत माझं सर्व छान चालू होतं, आज अचानक काय झालं? तर आपले जे ग्रह आहेत, बुध, गुरु आणि शुक्र, हे ग्रहसुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे असतात. ज्याचे हे तीनही ग्रह मजबूत असतात, स्ट्रॉंग असतात, त्याच्या जीवनामध्ये कधीही अशा समस्या येत नाही. त्या व्यक्तीला समाजामध्ये, कामाधंद्यात, घरात, दारात प्रत्येक ठिकाणी मान सन्मान भेटतो. प्रत्येक ठिकाणी त्याची वाहवा केली जाते, प्रत्येक ठिकाणी त्याचं कोडकौतुक केलं जातं. ते कशामुळं? तर त्याचे हे ग्रह स्ट्रॉंग आहेत. आता आपल्याला माहितीच आहे की जो बृहस्पती ग्रह आहे, हा ग्रह बुद्धीचा कारक आहे.
ज्याची बुद्धी तल्लख, ज्याची विचारसरणी तल्लख, ज्याचे विचार तल्लख, त्याला निश्चितच समाजामध्ये मान सन्मान भेटतो. त्याचं व्यक्तिमत्व उठून दिसतं, त्याचं व्यक्तिमत्व खुलून दिसतं, त्याचे सौंदर्य हे त्याचं व्यक्तिमत्व घडवतं. ज्याचा बृहस्पती ग्रह हा स्ट्रॉंग असतो तो व्यक्ती निश्चितच एकदम छान अशा व्यक्तिमत्वाचा असतो. त्याची पर्सनॅलिटी ही वेगळीच असते. ज्याचा गुरुग्रह स्ट्रॉंग त्याच्या जीवनामध्ये कधीही मित्रांची कमतरता भासत नाही, त्याला कधीही कोणीही धोका देत नाही, त्याचा कधीही कोणी विश्वासघात करत नाही. म्हणून गुरुग्रह सुद्धा स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. नंतरचा शुक्रग्रह. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कधीही शंकेची पाल चुकचुकत नाही. त्याला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी जास्त तडफड करावी लागत नाही. त्याच्या जीवनामध्ये त्याला मान सन्मान, त्याचा कामधंदा, त्याला इज्जत, त्याला अजून आपण म्हणू शकतो त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सल्ला विचारणे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची वाहवा करणे, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आपल्याला कधीच प्रॉब्लेम येताना दिसत नाही. जरी आले तरी पण त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला त्याच्या अवतीभोवती भरपूर माणसं असतात. सर्वजण त्याला बाबा तू खूप महान, तू खूप मोठा असं कोडकौतुक त्याचं करत असतात. आणि ज्याचे हे तीनही ग्रह मजबूत त्याच्या जीवनामध्ये चांदी काय सोनंच सोनं. आपणही आपले ग्रह हे स्ट्रॉंग करण्यासाठी आजचा हा उपाय सांगणार आहे. कोणताही व्यक्ती असू, जर भलेही तो तुमच्या घरातील असो, दारातील असो, कामातील असो, उद्योगधंद्यातील असो, तुमचा कलिक असो, मित्र असो, कोणीही असो, त्या व्यक्तीला तुमच्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, त्या व्यक्तीला तुमच्याकडे मोहित करण्यासाठी, त्या व्यक्तीला तुमच्या इशाऱ्यावरती नाचवण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलत जरी नसेल तरीही तो व्यक्ती बोलण्यासाठी तळमळेल, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडेल. यासाठी हा उपाय आहे. यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. गूळ सर्वांना माहिती आहे, गूळ हा गोड असतो आणि आपली बुद्धी ही तल्लख करण्यासाठी त्याचं आयुर्वेदिकदृष्ट्याही महत्त्व खूप मोलाचं आहे. म्हणून आपला बृहस्पती ग्रह आणि आपला आपला गूळ यांचं खूप कनेक्शन जबरदस्त आहे. म्हणून आपला बृहस्पती ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे. सॉरी, चुकलं. बृहस्पती ग्रहासाठी तुम्हाला खडीसाखर घ्यायची आहे. चूक झाली सांगताना. बृहस्पती ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला खडीसाखर घ्यायची आहे. खडीसाखर ही बृहस्पती ग्रहाची कारक आहे आणि गूळ हा शुक्र ग्रहाचा कारक आहे. आपला शुक्र ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
शुक्रग्रह कोणत्याही व्यक्तीला एकदम अट्रॅक्ट करतो, मोहित करतो. गुळही ज्याप्रमाणे गुळामध्ये गोडवा असतो त्याचप्रमाणे आपला शुक्रग्रह एखाद्या व्यक्तीला खेचण्याचं काम करतो. जसं गुळाकडं मुंगळे चिटकतात तसंच आपला शुक्रग्रह मजबूत झाला की माणसंही आपल्या मागे पुढे फिरतात. आपला सल्ला मागण्यासाठी, आपला मान सन्मान करण्यासाठी हे लोक मागं पुढे फिरतात. म्हणून शुक्रग्रहासाठी गूळ आणि बृहस्पती ग्रहासाठी खडीसाखर. आता राहिला ग्रह गुरुग्रह. गुरुग्रह आणि माता लक्ष्मी यांचा खूप निकटचा संबंध आहे, खूप जवळचा संबंध आहे. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये लक्ष्मीमाता स्थिर करण्यासाठी, मित्रांची चलबिचल करण्यासाठी, लोकांनी आपला मान सन्मान वाढवण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाने आपलं ऐकण्यासाठी, आपल्याला इज्जत देण्यासाठी, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी इलायची घ्यायची आहे. काही ठिकाणी इलायची म्हटलं जाते, काही ठिकाणी वेलदोडा म्हटलं जाते, काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं. तर ही हिरव्या रंगाची जी इलायची आहे ती घ्यायची आहे. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं? 10 ग्रॅम इलायची घेतली, एवढी इलायची घ्यायची नाही, सॉरी, 10 ग्रॅम खडीसाखर घेतली तर 10 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. 20 ग्रॅम खडीसाखर घेतली तर 20 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. आणि जी इलायची आहे ही तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार जरी घेतली तरी चालेल. तुम्ही 5 घ्या, 7 घ्या, 9 घ्या, 11 घ्या, 21 घ्या, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. फक्त घेताना विषम प्रमाणामध्ये घ्यायची आहे, समप्रमाणामध्ये घ्यायची नाही. हे सर्व एकत्रित घ्यायचं. तुम्ही विलायची सोलूनही ह्या सर्व याच्यामध्ये टाकलीत तरी चालेल किंवा सालीसहित जरी टाकली तरी चालेल. हे खलबत्त्यामध्ये तीनही पदार्थ टाकायचे, ते कुटायचे, त्याची बारीक अशी पूड तयार करायची. खलबत्त्यामध्ये जर कुटलं तर निश्चित ते चिकट होणार आहे. त्याचे छोटे छोटे गोळे जरी बनवलेत तुम्ही, अगदी छोटे छोटे गोटी एवढले जरी गोळे बनवले तरीही चालेल, किंवा त्याची मिक्सरमधून पूड जरी तुम्ही करून घेतली तरीही चालेल. ती पूड एका बरणीमध्ये छोट्याशा भरून ठेवा किंवा त्याचे छोटे छोटे गोळे करून ते जरी एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवले तरीही चालेल. कंटिन्यू 1.25 महिना म्हणजे 43 दिवस तुम्हाला ह्या तीनही पदार्थांचं जे मिश्रण तुम्ही केलेलं आहे ते मिश्रण सकाळी उठलात, आंघोळ झाली, ब्रश वगैरे झाला की आमुष्यपोटी काही न खाता तुम्हाला तुमच्या तोंडावरती एक गोळी, ती जर गोळी बनवली असेल तर एक गोळी तुम्हाला तोंडामध्ये टाकायची आहे आणि ते गिळून घ्यायचं आहे. जर पुडच असेल तर चिमूटभर पूड जिभेवर ठेवायची आणि ते गिळून घ्यायचं आहे. हे झाला पहिला प्रकार. आता दुसऱ्या वेळेस काय करायचं? आता ती व्यक्ती तुमच्या जवळपास राहत नाही किंवा तुमच्या जवळही राहते आणि स्पेसिफिक व्यक्ती तुम्हाला माहिती आहे की हीच व्यक्ती माझ्या आयुष्यातून दूर गेलेली आहे, हीच व्यक्ती मला हवी आहे, ह्याच व्यक्तीने माझ्याबरोबर बोललं पाहिजे, हा तुमचा अट्टहास आहे.
तर त्यासाठी काय करायचं आहे, चिमूटभर पावडर किंवा जी गोळी तुम्ही तयार केलेली आहे इलायची, गूळ आणि खडीसाखरेची, ती तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेतल्याच्या नंतरनं ही मूठ तुम्हाला बंद करायची. मूठ बंद करून तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राने ही जी पूड आहे ही अभिमंत्रित करायची. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र खूप महत्त्वाचा आहे, या मंत्रामध्येच खूप ताकद आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम ओम श्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता त्या व्यक्तीचं नाव आहे समजा रोहिणी, तर ओम क्लीम श्रीम रोहिणी वशम वशम स्वाहा. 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 आता रोहिणीच्या ठिकाणी तुम्ही जो कोणी व्यक्ती असेल, तुमची सासू असेल, बहीण असेल, भाऊ असेल, तुमचं रिलेटिव्ह असेल, तुमची मैत्रीण असेल, तुमचा प्रियकर असेल, प्रेयसी असेल, तुमचा नवरा असेल, तुमची बायको असेल, जे कोणी असेल त्या व्यक्तीचं तुम्हाला तिथे रोहिणीच्या ठिकाणी नाव टाकायचं आहे. जो स्पेसिफिक तुम्हाला व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जवळ यावा, तुमचं ऐकावं त्याने असं वाटतंय, त्या व्यक्तीने तुम्हाला मान सन्मान द्यावा असं वाटतंय, तर ही पूड तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. किती वेळा, तर हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 21 वेळा, जास्तीत जास्त 51 वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झालं की त्यानंतरनं मूठ ओपन करायची, एकदम स्लोली तुम्हाला या पूडवरती किंवा त्या गोळीवरती फुंकर मारायची आहे. असं एकदम स्लो, पूड असेल तर निश्चित जोरात फुंकर मारली तर ती उडून जाईल, म्हणून एकदम स्लो 3 वेळा फुंकर मारायची. फुंकर मारली की त्यानंतर ना ही जी पूड आहे किंवा ही जी गोळी आहे डायरेक्ट तोंडामध्ये टाकायची, जिभेवरती ठेवायची आणि लगेच त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं. समजा ती व्यक्ती समोर राहत, तुमच्या समोर नाही, तुमच्या सोबत राहत नाही, तर त्या व्यक्तीला कॉल करा. कॉल करून निदान 30 सेकंद 1 मिनटं बोलण्याचा प्रयत्न करा. भले त्या व्यक्तीने तुमच्याबरोबर भांडू द्या, त्या व्यक्तीने तुम्हाला वाईट साईड बोलू द्या, त्या व्यक्तीने तुमचा तिरस्कार करू द्या, तुम्हाला डावलू द्या, हॅलो वगैरे बोलून फोन ठेवू द्या, काही हरकत नाही. फक्त बोलण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीने कितीही वाईट साईड बोललं तरी तुम्ही गोड बोलण्याचा प्रयत्न करा. हे बोलत असताना ती जी लाळ तयार होईल ती लाळ तुम्हाला गिळायची आहे, थुकायची नाही. ही लाळ गिळून घ्यायची आहे आणि त्या व्यक्तीवर बोलायचं. पहा, पहिल्या फोनलाच ज्यावेळेस तुम्ही फोन कराल किंवा पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही बोलायला जात त्यावेळेसच ती व्यक्ती एकदम पॉझिटिव्हली तुमच्याबरोबर बोलताना दिसेल, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना दिसेल. इतका छान हा प्रभावी उपाय आहे. हे सुद्धा तुम्हाला 43 दिवस कंटिन्यू करायचा आहे.
जरी तुम्हाला पहिल्या दुसऱ्या दिवशी किंवा अगदी त्याच दिवशी अनुभव जरी आला तरीही 43 दिवस कंटिन्यू करायचा आहे. 43 दिवस तुम्ही हे जर केलं तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये सोन्यासारखा एकदम सुखाचा एकदम म्हणजे सांगू शकत नाही इतका बदल होताना दिसेल. कारण हे अट्रॅक्शनचा उपाय आहे, हा एखाद्याला अट्रॅक्ट मोहित करण्याचा उपाय आहे आणि निश्चित हा अनुभवसिद्ध उपाय आहे. खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे. आपल्या चॅनलवरतीही तुम्ही पाहू शकता, खूप साऱ्या कमेंट्स आहेत, भरपूर जणांना अनुभूती आलेली आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला पिरियड, सुतक, त्याचप्रमाणे विटाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. घरात कोठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकता आणि कोणीही करू शकता. निश्चित तुम्हाला सर्व माहिती समजली असेल तरीही तुमच्या काही शंका असेल तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा, त्यांचेही निरसन करण्याचा प्रयत्न करेल. एक खास बोलायचं आहे की एक जण म्हणजे एक दोन ID आहेत त्या निगेटिव्ह कमेंट करतात, त्यांना तर मी नासकेच म्हणाल. त्या कमेंट्सला रिप्लायही खूप माझे भाऊ बहीण तुम्ही सर्वजण देता, पण तरीही या लोकांना तुम्हीच जर उत्तर दिलं तर खूप छान होईल. आता त्या कमेंट्स मी स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवलेले आहे. पुन्हा जर अशा वाईट साईड कमेंट जर केल्या तर मला ॲक्शन घ्यावी लागेल आणि मला बोलावं लागेल. सांगण्याचं तात्पर्य असं की एखादं पुढं जाते, एखादं प्रयत्न करते, एखादं कष्ट करते तर त्याचं पाय खेचण्याचा प्रयत्न करू नका. आणि इतकंच जर हौस जर असेल तर एक व्हिडिओ बनवून पहा, एक व्हिडिओ टाकून पहा, किती मेहनत लागते, काय करावं लागतं तेव्हा समजेल. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आई, बहीण, बायको, मुलगी सर्व कोणी असतं, त्यामुळे कमेंट करताना थोडासा विचारपूर्वक कमेंट करा. आणि जे व्हिडिओ आहे ते मोटिवेशनल आहे. स्वामी समर्थ महाराज थोडीफार सेवा तोडकी मोडकी करून घेतात, ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करत आहे, त्यामध्ये आडकाठी आणू नका. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आई सर्व काही पाहत आहे. म्हणून कमेंट करताना एकदा नाही, हजार नाही, लाख वेळा विचार करा आणि त्यानंतर कमेंट करा. प्रत्येक वेळेस सांगते, आपल्या जिभेवरती माता सरस्वती बसलेली असते. ज्यावेळेस आपण इतरांसाठी अपशब्द काढतो, ज्यावेळेस आपण इतरांसाठी वाईट बोलतो, त्यावेळेस वास्तू प्रत्येक सेकंदाला 36 वेळा तथास्तु म्हणते. ज्यावेळेस तुम्ही माझ्या बाबतीत कमेंट टाकता त्यावेळेस ते तुमच्याच बाबतीत घडणार, हे मला निश्चित माहिती आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज ही कमेंट जरी टाकली तर त्याचं हजारो पटीने फळ हे तुम्हाला भेटणार आहे. म्हणून कमेंट करताना श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशी कमेंट करायला विसरू नका. बस इतकंच सांगायचं होतं. जे भरभरून प्रेम देत आहात असंच भरभरून प्रेम देत राहा. तुमच्या प्रतिसादाची, तुमच्या प्रेमाची तुमच्या ताईला खूप गरज आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.